नमस्कार, मी Anjali Patil, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं करून दाखवणारी आजची आपली मैत्रीण आहे सौ सपना किशोर झंवर.
नमस्कार अंजली.
आज आपण सपनाच्याच घरी आलेलो आहोत. सपनानं खूप छान घर पण सुंदर असं सजवलेलं आहे. चला तर आपण आज तिच्याबरोबर गप्पा गोष्टी करूया.
नक्कीच.
तुझी ओळख थोडक्यात करून देशील सपना? तुझे मिस्टर काय करतात, मुलं केवढी आहेत, ती काय करतात?
ओके. सर्वप्रथम सर्व दर्शकांना माझा नमस्कार. मी मूळची सोलापूरची आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये लग्न होऊन मी कोल्हापूरला आले. किशोर झंवर, जसं आत्ताच तुम्ही सांगितलं, अ बिग सपोर्ट बिहाय. नेहमी असं म्हणतात की there is a women behind a successful man, पण माझ्या केसमध्ये मी उलटं सांगेन की किशोरच्या सपोर्टमुळंच मी आज जे काही आहे ते सगळं श्रेय मी माझ्या नवऱ्याला देईन. आणि महालक्ष्मी स्टील्स म्हणून आपली शिरोलीमध्ये फॅक्टरी आहे. एक मुलगी आहे मला, रिद्धी, ती पुण्यामधून इलेक्ट्रॉनिक इंजिनियर होऊन आत्ता हैदराबादमध्ये जॉब करते आहे. आणि मुलगा आहे तो तुला माहीतच आहे की I I T पवईला आहे. बारा लाख विद्यार्थ्यांमधून तो eight forty nine rank all over India त्याचा आला, म्हणून त्याला हां तर त्याला I I T पवईमध्ये, तर तो तिथे शिकतो आहे.
खूपच छान.
आणि मूळ हेच कारण की दोन्ही मुलं पाच वर्षापासून बाहेर आहेत, तर मी मी विचार केला की माझं जे पॅशन आहे योगा किंवा म्युझिक, त्याच्यातच आपण काहीतरी करूया. तर त्या हिशोबानेच मी कॉलेज जॉईन केलं आणि I am really very happy की आज माझं मास्टर्स पूर्ण झालं आहे आणि मला मेरिट पण मिळालं तिथे. So thank you.
तिने वयाच्या पन्नासाव्या वर्षी शास्त्रीय संगीतामधली एम ए ही मास्टर्स डिग्री प्राप्त केलेली आहे. तो पाच वर्षाचा कोर्स असतो ना सपना?
हो, पाच वर्ष शिवाजी विद्यापीठमधूनच केलं आहे मी.
पाच वर्षाचा.
पाच वर्षाचा कोर्स आहे.
आणि कॉलेज रोज होतं का?
रोज कॉलेज, पाच दिवस, सोमवार ते शुक्रवार तुम्हाला रोज कॉलेजला जायचं. आणि खरोखर सांगू अंजली, एक वेगळा एक्सपिरियन्स होता, कारण की वयाच्या या म्हणजे या मोड इस मोड पे आप रोज कॉलेज जा रहे हो, एक अलग वेगळा एक्सपिरियन्स होता. छान वाटलं मला.
सपना, तू भरपूर स्पर्धेत भाग घेत असतेस आणि भरपूर बक्षिसं पण मिळवलेली आहेस, काय काय तुला पुरस्कारही मिळाले आहेस, तर त्याविषयी थोडक्यात सांग.
येस अंजली, जैसे दो हज़ार सात दो हज़ार आठ आठ का जो कला क्षेत्र में कलाभूषण पुरस्कार था कोल्हापूर का, विमेन्स डेव्हलपमेंट फाउंडेशन तर्फे होता, तो मला मिळाला होता. Pepsodent mom of the month वगैरे अशी बरीच छोटी छोटी जुनी बक्षिसं भर अवॉर्ड्स भरपूर आहेत, पण ते सांग ते त्या त्यापेक्षा नुकतंच जर सांगायचं असेल तर आता सांगली आकाशवाणी केंद्रावर दिवाळीमध्ये माझा अर्धा तासाचा इंटरव्ह्यू होता, जी खरोखर मला असं प्राऊड वाटतं त्याच्यासाठी. आणि आजचं जे युग आहे इंटरनेटचं आणि कम्प्युटर वगैरे जे युग आहे, त्या युगामध्ये आपले लायब्ररीपेक्षा ऑडिओ बुक्स खूप लोक प्रेफर करतात. तर माझे ऑडिओ बुक्स मी रिलीज केले आहे. महा माहेश्वरी समाजामधले आमचे त्योहारचे गिणगोर की कहानियाँ और तीज की कहानियाँ, ये दोनों ऑडियो बुक्स मैंने लॉन्च किए हैं. बाकी भजन स्पर्धा, देशभक्ती पर गीत स्पर्धा, हे सगळं तर आपलं गाणं तर चालूच असतं. योगामध्ये पण बरीच बक्षिसं मिळवलेली आहे. पतंजलीतर्फे एक योगाचं स्पर्धा होती, त्याच्यामध्ये पण फिफ्टी प्लसमध्ये मला त्याच्यामध्ये पण अवॉर्ड मिळालं. सो चलता रहता है.
तू म्युझिकसाठी कोणता विषय निवडला होतास आणि का?
ॲक्च्युली कसं आहे, मास्टर्समध्ये आम्हाला पाचव्या वर्षात कुठल्या तरी एका विषयावर, जसं काही लोकसंगीत असेल, कुणी भावगीतं वगैरे, सुगम वगैरे असेल, अश किंवा को कोणी एखाद्या म्युझिशियनची जे आत्मचरित्र आहे त्याच्यावर थीसिस करतो आहे, तर थीसिस हे मास्टर्समध्ये आम्हाला कंपल्सरी होतं. तर मी माझा आवडीचा विषय गझल, जो मला अगदी कॉलेज वयापासून मला गझल भयंकर आवडतात. कॉलेज वयात जगजीत सिंग वगैरे, गुलाम अली ह्यांच्या ज्या नाईट गझल नाईट असतात त्या आवर्जून मी ऐकायला जात होते. तर तोच विषय मी निवडला आणि ए प्लसमध्ये मला त्या गझलच्या ह्याच्यामध्ये मार्क्स. इथे वेळ नाही, नाहीतर आपण कधीतरी बोलूया.
गझल हा एवढा मोठा विषय आहे, त्याच्याविषयी किती बोलेल तेवढं थोडं आहे त्याच्याबद्दल.
मोठा विषय आहे का. बरोबर बरोबर माझे म्युझिक
नुकतंच तू स्वरयोग क्लासेस सुरू केलेले आहेत, घरीच घेतेस का क्लासेस?
हो, घरीच घरीच.
आपण मागच्याच महिन्यात इनरव्हील हेरिटेजतर्फे एक योगाचं तुझं वर्कशॉप ठेवलं होतं, तिथं तू खूप छान प्रात्यक्षिक करून दाखवलेलीस.
बरोबर.
तर योगाविषयी थोडक्यात सांगशील का? तू बरीच वर्ष योगा पण करतेस.
बरोबर अंजली, मी अगदी दहा वर्ष होत आली मी योगा करते आणि शिवाजी विद्यापीठमधून मी योगा टीचर ट्रेनिंगचा वन इयरचा सर्टिफिकेट कोर्स केला आहे. आणि म्हणजे उद्यापासूनच माझा एक बँगलोरचा टू हंड्रेड अवर्सचा एक ॲडव्हान्स योगाचा कोर्स पण सुरू होतो आहे. तर मला योगामध्ये जसं म्युझिक माझं पॅशन आहे, योगा पण मला खूप म्हणजे खूप आवडतं. आणि बऱ्याच लोकांच्या डोक्यात काय असतं, योगा म्हणजे फक्त आसनं किंवा व्यायाम असं नाही आहे. योग आणि योगा फरक आहे. स्वरयोग जे तुम्ही म्हणली म्युझिक क्लासेस, तर योग म्हणजे योगा नव्हे. योगा म्हणजे जे तुम्ही आसनं वगैरे करताय. योग म्हणजे आपण जेव्हा आत्म्याचं परमात्म्याशी मिलन, आता तो योग कुठल्याही पद्धतीचा होऊ शकेल. म्हणजे पर प पहिल्याच्या जमान्यामध्ये मंत्रयोग असायचे, जेणेकरून तुम्ही आत देवाशी जु जुळताना मंत्राद्वारे जुळताय. तसंच लययोग असतोय. लययोग म्हणजे तुम्ही दैनंदिन काम करताना देवा देवाचं नामस्मरण करतायत तर ते लययोग झाला, किंवा कोणी भक्ती मार्गाने भक्तीच्या थ्रू योग. तर सिम्पल शब्दांमध्ये ईश्वराशी जुळण्याचं एक जे साधन आहे ते योग आहे. आणि योगा तर ती त्याच्यामधली एक पायरी आहे फक्त. जसं पतंजली योगद्वारे जे आपण अष्टांग योग म्हणतो त्याच्या आठ पायऱ्या आहेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि शेवटची आठवी पायरी जी आहे ती समाधी.
ओके.
तर यम, नियम आणि आसन, तर आसन एक फक्त पायरी आहे.
पायरी.
हां, म्हणजे योगासनं जी करतो आपण ते एक एक प्रकारचा व्यायाम आहे. तर बरेच बरेच वर्षापूर्वी म्हणजे वेद, हो फार जसं आपण म्युझिकमध्ये जितकं समुद्रात हां तसं तसंच योगाचं पण आहे.
योगामध्ये आपण जेवढं शिकल तेवढं कमी आहे. डीप जाऊ तेवढं हे.
फार प्राचीन संस्कृती आहे आणि मला मला काय आपल्या सर्वांना भारतीय संस्कृतीचं हे म्युझिकचं किंवा योगाचं जे आहे त्याच्यावर सगळ्यांनाच आपल्याला अभिमान असायला पाहिजे. आणि नवीन पिढीनी तर हे ह्या क्षेत्राकडं नक्कीच वळायला पाहिजे. जेव्हा पश्चिम साईडची म्हणजे जे वेस्टर्न कल्चर बोलते हम लोग, अमेरिका इधर उधर सब सगळीकडे जेव्हा ते लो लोक योगा फॉलो करायला लागलेत तेव्हा आपल्याला जाग आली आहे. पण आता देर आए दुरुस्त आहे. अभी भी हम लोग नई जनरेशन अगर योगा की तरफ अच्छे से मुड़ सकते हैं तो त्याचे खूप फायदे आहेत आपल्याला. लहान मुलांना तर त्याचे खूपच फायदे आहेत. म्हणजे आपल्या एजमध्ये तर सोडा, पण जी शाळेतली मुलं आहेत त्यांनी जर योगा अवलंबला तर त्यांच्या मेमरीमध्ये, त्यांच्या कॉन्फिडन्समध्ये, त्यांच्या आत्मविश्वासमध्ये, सगळ्यामध्ये खूप खूप जास्त फरक पडतो.
एवढं सगळं काय काय करत असतेस तर एवढ्यासाठी वेळ कसा मॅनेज करतेस तू? टाईम कुठून काढतेस एवढं?
ओके, छान प्रश्न विचारला अंजली. पण आपल्याकडे एक म्हण आहे, जिथे आवड आहे तिथे तुम्हाला सवड मिळणारच. त्यामुळं मग जेव्हा आपल्याला काय करायचंच आहे ह्या ह्या क्षेत्रात, जसं म्हणजे आता म्युझिकचं म्हणलं तर तर सकाळी फक्त मास्टर्स झालं आणि म्युझिक संपलं असं नाही आहे. तुम्हाला अगदी आत्ता आत्तापर्यंत लता मंगेशकर वयाच्या ऐंशी वर्षाच्या नंतरसुद्धा त्या म्हणत होत्या की अजून माझी माझी साधना चालू असते किंवा अजून माझा सा लागलेला नाही, षड्ज लागलेला नाही. तर हे जे आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला साधना तर कायम करावीच लागते.
करायचं.
तर early to bed early to rise हा जो मंत्र आहे तो मी फॉलो करते. आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आमची म्युझिकची म्हणजे ओंकार साधना असेल किंवा एखाद्या रागाचे पलट्यांचा रियाज असेल तो सगळा स सकाळी असतो. त्यानंतर योगा वगैरे. आणि जे मी साडेपाचला उठते, पण जर थोडंसं आणि रियाजाला जर आणि ज लवकर वेळ मिळाला तर फारच उत्तम.
किती वाजता उठतेस, किती वाजता तू? ओके.
पण ते आपल्या धकाधकीच्या ह्या एवढ्या ह्याच्यामधून आपल्याला वेळ थोडा कमी पडतोय. आणि रात्री पण मी दहापर्यंत झोपते कसंही, म्हणजे दहा साडेदहा. आता आजच्या युगात थोडं अटपट वाटेल हे, पण मी झोपते. आणि बाकी प्लॅनिंग जर म्हणलं तर मग ते आठवड्याभराचं प्लॅनिंग थोडंसं असतंच, थोडंसं प्लॅनिंग लागतं मैत्रिणींनो. जिथे तुम्हाला कुठल्या तरी गोष्टीची आवड असेल तिथे तुम्ही नक्की वेळ काढणार. तर थोडं प्लॅनिंग करून हे करायचं, शेड्यूल असायला पाहिजे.
याशिवाय सपना, तू सोशल वर्क पण खूप करतेस. मी नेहमी बघत असते तुझं, सगळीकडं काही ना काही चालू असतं. इनरव्हीलच्या माध्यमातून असेल, राजस्थानी महिला मंडळ आहे त्याच्या माध्यमातून असेल, तुझं काही चालू असते. तर तू तुला सोशल वर्कची पण आवड आहे का?
अगदी बरोबर अंजली. मला असं वाटतं की सर्व असं जे आपण स्वकेंद्रित किंवा आत्मकेंद्रित न बनता आपलं समाजासाठी काहीतरी देणं लागतो आपण, ते ते भान हमेशा कायम ठेवायला पाहिजे. लहानपणीपासून माझ्या वडिलांची शिकवण होती की आपल्या कमाईचा काहीतरी पर्सेंट हिस्सा आपण राखून ठेवायला पाहिजे. म्हणजे चला के हम लोगों ने ध्यान रखना चाहिए की इतना अमाउंट मुझे सिर्फ समाज के यूज़ के लिए देना.
देणार आहे.
किंवा आता मध्येच एक छोटा प्रोजेक्ट इनरव्हील थ्रू केला होता मी. सगळे जे फ्रूट सेलर्स बसतात रोडवर, त्यांना सगळ्यांना मी आमच्या फॅक्टरी सोलापूरला आपली चादर फॅक्टरी आहे, तर त्याचे ते सगळे चादरी मी वाटप केल्या होत्या. तर खूप छान ते त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे जेव्हा आपण तो बघतो तर आपल्या आत्म्याला कुठेतरी ते एक वेगळं समाधान मिळतं.
किती एनर्जेटिक आणि एन्थू आणि ह्या एजमध्ये पण किती काय काय करत असतेस. तर युजली काय होतं ना आपल्या बायकांचं की एक ठराविक एजला आपण आलो की मुलं मोठी झाली किंवा लग्न झाली मुलांची, सुना आल्या किंवा ह्या स्टेजला आलं की थोडंसं रिटायरमेंटची भावना आपल्या मनात येते. तर अशा आपल्या मैत्रिणींसाठी तू काय सल्ला देशील?
आ, अच्छा, जीवन में ये महत्वपूर्ण नहीं है कि आपकी उम्र क्या है, महत्व का ये है कि आप किस सोच, आपकी सोच जो है वो किस उम्र की है.
रखते.
तो कौन से उम्र की आप सोच रखते हो वो ज़्यादा, म्हणजे आपण वय वय झालं म्हणून मला आता रिटायरमेंट हवं हे चुकीची भावना आहे एकदम.
येस,
ॲक्च्युली खरं आता तुम्हाला वेळ स्वतःसाठी मिळायला लागला. आतापर्यंत तुम्हाला मुलांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे किंवा बाकी घराची रिस्पॉन्स, आता असं असं वय वय आहे, मी तर म्हणेन रिटायरमेंट नाही, उलटा यहाँ से आपकी एन्जॉयमेंट सुरुवात जे आपण आहे तसं.
सुरुवात.
तर बऱ्याच बऱ्याच महिलांचं काय असतं की एक जर व्यायामाबाबत किंवा असं जर तुम्ही बघायला गेलं तर मुली ज्या असतात त्या म्हणतात की आम्हाला एकदम करीना कपूर सारखी झिरो फिगर असते, ते पण चुकीचं आहे. किंवा बायका ज्या आपल्यासारख्या ज्या बायका आहेत ते म्हणतात आता आम्हाला या वयात कोण बघणार आहे, कशाला ते व्यायाम वगैरे, आराम करूया. तर असं नाही, मतलब असं असं नको करायला.
व्यायाम हे एक आपलं रोजच्या लाईफमधलं एक म्हणजे शेड्यूलमध्ये आपलं बसलू बसवूनच घ्यायचं की आपल्याला रोजचा रोज व्यायाम करायचा आहे, कारण की एक्सक्युजेस don't burn calories. कारणं तुम्ही शंभर देऊ शकताय, आज हे आहे, आज ते आहे, नाही आज गावाला गेले, काही काहीच नाही काही तर चालत.
काही पण देऊ शकतो
आणि महिलांचं तसं होतं, म्हणजे सगळ्या कामाला तुम्ही प्रे प्रेफरन्स देताय. खरं स्वतःच्यासाठी जर आज मला हे करायचं आहे तर नाही ते बघूया ना, पुढच्या आठवड्यात बघूया, नंतर करूया.
स्वतःसाठी.
तर ती भावना आता कमी करायची आणि स्वतःसाठी जगायला शिकायचं असं मला वाटतं. की रिटायरमेंट हे हा एक फक्त शब्द आहे, जसं आपण म्हणतो की age is just a number. आईंचा बरोबर, मिलिंद सोमनचा आईंचा एक व्हिडिओ आला होता, त्या एटी एटी फाईव्ह असून इतके छान सूर्यनमस्कार घालत होते आणि इतका छान व्हिडिओ होता. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिला मी सांगते की सूर्यनमस्कार हे सोपं आणि सिम्पल एक्सरसाइजचा फॉर्म्युला आहे. परंतु सूर्यनमस्कार दहा आसनांची जी साखळी आहे ती जर तुम्ही रोजच्या रोज एक बारा सेट वगैरे केले तरी इनफ आहे.
नमस्कार. हे
पण ते रोजच्या रोज करायला पाहिजे आणि स्वतःकडं, स्वतःच्या गरजांकडं, स्वतःच्या हेल्थकडं सगळ्यात पहिलं लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही जर आजारी नसाल किंवा तुम्ही जर निरोगी आहे, तुम्ही जर सक्षम आहात तर पूर्ण कुटुंब पण तितकंच निरोगी राहील.
सपना, तू तुझा वेळ दिला, छान अशा आपल्या गप्पा गोष्टी झाल्या. तर जाता जाता एक चार ओळी काहीतरी आम्हाला गुणगुणून दाखव.
अंजली, मला असं वाटतं की गाणं तर सगळी सगळीकडं म्हणतेच आहे, पण एक छानशी कविता मी माझ्या मैत्रिणीसाठी काढून ठेवली आहे, तर ती मी सांगते. सुरेश अत्रे यांची कविता आहे तूच तुझा. निघून चालला आहे क्षण, निघून चालला आहे क्षण, आजचा दिवस साजरा कर. गतकाळाची याद नको, परत कधी ना येतो तो, खंत तयाची कधी न कर, आजचा दिवस साजरा कर. अपयशाने खचू नको, भलतीच स्वप्ने पाहू नको, तना मनाला जागे कर, आजचा दिवस साजरा कर. उत्साही तन सतेज मन, ध्येय सक्ती तयात भर, चैतन्याने प्रवास कर, आजचा दिवस साजरा कर. भाग्यविधाता तूच तुझा, भाग्य कुणाला का पुसता, तूच तुझा उद्धार कर, आजचा दिवस साजरा कर. आयुष्य आहे फार लहान मैत्रिणींनो, आयुष्य आहे फार लहान, पैल तीरावर येई भान, क्षणाक्षणाचे सोने कर, आजचा दिवस साजरा कर, आजचा दिवस साजरा कर. खूप सुंदर अशी अत्रेजींची कविता आहे आणि thank you Anjali, आज मला एवढं बोलण्याची इथे संधी दिली.
धन्यवाद.
धन्यवाद.
माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. Thank you.